दोघी हवे सीता तत्वता, दोघी जणी पतिव्रता, मंदोदरी समान सीता हनुमंता मानली.
हा, या ठिकाणी सीता आणि मंदोदरी यांचं रूप जे आहे ते दोन्ही सारखं जमलं. आणि या ठिकाणी आणि महा हे विष्णू परमात्मानं तयार केलेली मंदोदरी आणि सीता या दोन्हीचं साम्य दिसलं. आणि विष्णू हे सीता आणि मंदोदरी या दोघीही पतिव्रता आहेत म्हणून या ठिकाणी ग्रंथ सांगतात.
रावणाच्या ते एकांता मंदोदरीचे ऐकोने कथाय, अशोक वने हनुमंता भेटेल सीता ते ऐक.
हा, या रूपातून सारखे केल्यामुळं मंदोदरी ही सीता आहे हे मारुतरायाला जाणलं गेलं, कारण दोन्हीमध्ये साम्य आहे, पतिव्रता साम्य आहे, रूप साम्य आणि दोन्ही असणारे भगवंतांनी निर्माण केलेले रूप आहेत म्हणून त्या साम्य वाटतं.
अशोक वना माझे मारुते नमस्कारुने सीता सते, श्रीरामाच्या कथानुवर्ते सुखानुभूते द्वैशी.
हा, मारुतराय काय झालं ते त्रिजटेच्या पाठीमाग आणि त्या अशोक बंद आहे का स्पीकर? आज त्या ठिकाणी अशोकनाच्या ठिकाणी अशोकनाच्या झाडा अशोक झाडाच्या बुंद्याला आणि सीतामाऊली असणारे राम नामाचा जप करीत बसलेले आहेत. आणि ते पाहिल्यानंतर मारुतीरायांना ती सीता पाहिली आणि ती रामनाम जे ऐकलं त्यांना मारुतीला खूप आनंद झाला.
एका जनार्दना शरण, एका जनार्दना शरण हनुमान गाली आपण करील करील वन उदाहरण राक्षस कंदन ते ऐका.
हा, या ठिकाणी मारुतराया त्या ठिकाणी सीतेला सीतामाऊलीला लोटांगण घालणार आहेत आणि ते पुढच्या अध्यायामध्ये ते असणार आहेत, ऐकायचे. संपूर्ण.
इति श्री भावार्थे रामायण सुंदरकांडेच्या कारटिकायां मंदोदरी जन्म कथन नाम ताजाय गोडा.
हा, विश्वामित्री ग्रंथकर्ते या ठिकाणी सांगू लागलेत की बाबा हे मंदोदरीचे जन्मकथन या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे.
पुंडलिका होताय
जय.
प्रभु
जय.
एक
जय.
पलीकडून बसा तुम्ही, खालती.
तो तिथं होती ना एक तिथं तिथं भाऊ.